मंडळी नमस्कार, जय गणेश. मी धनंजय पळसुले गजानन ज्योतिषालयमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा हा व्हिडिओ खास Gajanan Jyotishalay व दीपस्तंभ ज्योतिष फाउंडेशनने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची माहिती देण्याबद्दल आणि त्या संदर्भात तुम्हाला निमंत्रण करण्याबद्दलचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नीट शांतपणे ऐका आणि कार्यक्रमाला अवश्य या. असं आहे की हे जे वर्ष आहे, वर्ष 2024, यामध्ये आपण सिद्धहस्त लेखक जयवंत दळवी, त्याचबरोबर स्वरसम्राट पंडित कुमार गंधर्व आणि the great showman of Bollywood Raj Kapoor यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. या तिघांनाही आपल्या परीने काहीतरी मानवंदना म्हणून मी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये या तिघांच्याही म्हणजे जयवंत दळवी, कुमार गंधर्व आणि राज कपूर यांच्या कुंडलीचं विवेचन केलं जाईल. विवेचन करण्याकरता जयवंत दळवींच्या कुंडलीसाठी आरती घाटपांडे मॅडम बोलतील. त्याचबरोबर कुमार गंधर्वांच्या कुंडलीचं विवेचन श्री प्रसन्न मुळे गुरुजी मुळे सर बोलतील. तसंच राज कपूरच्या कुंडलीसाठी ठाण्याचे सुप्रसिद्ध अनंत मराठे सर हे बोलणार आहेत. हा कार्यक्रम रविवार 9 मार्च 2025 सकाळी 9 वाजल्यापासून दादरला नाबर गुरुजी हॉल, पोर्तुगीज चर्चजवळ येथे संपन्न होणार आहे. कार्यक्रम सशुल्क असेल, मात्र कार्यक्रमामध्ये भरगच्च वेगवेगळे विषय घेतलेले आहेत. हे तीन विषय तर आहेच, त्याशिवाय अभिवाचन आहे, काही गाणी सादर होतील. मात्र एक कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने सादर करण्यात आला आणि त्याचा तुम्हाला आस्वाद घेता आला, हे समाधान तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर विसरू नका, रविवार 9 मार्च 2025 सकाळी 9 वाजता. कार्यक्रमाचं नाव आहे अजरामर दिगंत कीर्ती, कारण ह्या तिघांचंही आपापल्या क्षेत्रातलं योगदान जे आहे ते अजरामर असं आहे आणि त्यांनी जी त्यांच्या कार्याद्वारे मिळालेली कीर्ती आहे ती दिगंत आहे. युगानुयुगे ते नाव राहणार अशा प्रकारचं त्यांचं कार्य आहे. त्यामुळे तुम्ही वाचक असाल, तुम्हाला नृत्य वादन गायन आवड असेल, तुम्हाला बॉलिवूडची आवड असेल, तुम्ही आवर्जून या कार्यक्रमाला भेट द्या. तसंच मुख्य जो विषय आहे ज्योतिष, त्यांच्या कुंडलीचं विवेचन हेही फार चांगल्या पद्धतीने सादर करण्यात येणार आहे. तर हा कार्यक्रम चुकवू नका, नक्की या आणि पुढे दिलेल्या जिथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे किंवा त्या संदर्भातले काही जीपे नंबर आहेत, पेटीएम नंबर आहेत, बँक डिटेल आहेत, तिथे सर्व फॉर्मॅलिटी करून आपली जागा नक्की करा. नक्की या. तेव्हा आपण भेटूया रविवारी 9 मार्चला दादर येथे नाबर गुरुजी हॉल येथे अजरामर दिगंत कीर्ती या कार्यक्रमात. धन्यवाद. जय गणेश.